हाय, हॅलो, नमस्कार. Dream Life Poem या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या कवितेचं नाव आहे फार दिवसांनी आली. विंदा करंदीकर यांनी खूप छान पद्धतीने ही कविता लिहिलेली आहे. चला तर मग सुरू करू कवितेला. फार दिवसांनी आली माघारीन माहेराला, स्टेशनात भेटला नि ओळखीचा टांगेवाला. ओळखीचा वाटला तो कोण कुठचाही भ्रांत, हसला तो ओळखीने अन चढली ती आत. नाही वळवली दृष्टी त्याने पुन्हा तिच्याकडे, भरधाव सुटे घोडा अन चाबूक कडाडे. ओळखीचे आले वाडे, आली आली गेली शाळा, अगोबाई तोच हा का तिला चंदू आठवला. आठवले सारे सारे आठवले त्याचे डोळे, आणि तिच्या काळजात काही थरारून गेले. फार दिवसांनी आली माघारीन माहेराला, गल्लीतल्या घरापुढे त्याने टांगा थांबवला. नाही वळवली त्याने पुन्हा तिच्याकडे दृष्टी, माहेराला भेटली ती थोडी सुखी थोडी कष्टी. माहेराला भेटली ती थोडी सुखी थोडी कष्टी.